आज रात्रीचा जेवणानंतर जो शतपावलांचा व्हिडिओ आहे तो बनवतोय. जेवलं की लगेच झोपायचं नसते, शतपावली करायच्यात, कारण नाहीतर तुम्ही जेवले की लगेच बाजूला जाऊन बसला किंवा झोपला तर ते फॅटमध्येच जाणार आहे. मी 10 मिनटं टाईम लावतोय आणि त्याच्याबद्दल आहाराबद्दलची पण माहिती सांगतोय. टायमर लावलेला पण 10 मिनिटाचा, ठीक आहे. माझ्याबरोबर चाला, शतपावले करा. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, मी तुम्हाला जी माहिती सांगतो कधीही मी तुम्हाला म्हणत नाही की तुमचा वेळ माझ्याबरोबर ती फुकट घालवा. आता काही ठिकाणी म्हणतील की जेवल्यानंतर जेवायचं नाही म्हणतील काय तर काही ठिकाणी, पण असं कोण म्हणणार आहे? म्हणजे ज्यांना काय त्यांच्या घरात 12 महिने करतात किंवा नाही करतात ते बरेच जण, म्हणजे बरेच जण तुम्हाला सांगतील. आपल्याला त्याचा फायदा होत असेल तर करा. 8 दिवस करून बघा, 10 दिवस करून बघा, 15 दिवस करून बघा, ह्याचं नुकसान तर काय होणार नाही. आणि ज्यांना वाटतं त्यांनी फक्त ऐका. मी म्हणत नाही माझं सगळं ऐका, मी बरोबर असेल नाही. वजन कमी करण्यासाठी काय आहे, आपल्या हालचाली होत नाहीत. आता रात्री जेवण, मी ह्याच्या आधी पण उदाहरण दिलेत, रात्री जेवण झालं की नाईट ड्युटी असेल त्यांनी काय करायचं, त्यांनी सांगायचं का तिथं, हे बाबा माझी नाईट ड्युटी, मी जेवण आता माझं झालंय, मी आता करणार नाही म्हणायचं का? शेतकरी, आमचे शेतकरी जेवण झाले की रात्रीची काही शेतातली लाईट ज्या ठिकाणी प्रॉब्लेम असतात तिथं रात्रीचं पाणी पाजायला जायला लागतं, त्यांनी म्हणायचं का आता मी काय काम करणार नाही, जेवण झालंय. त्यामुळं कारणं सांगायची नाहीत. जे आपल्याला आता योग्य वाटतं ते करूया. सगळं विचार आता जे आले तुमच्यावर लादलेत ते आपण स्वतः अनुभवाच्या ऐवजी आपण कोणीतरी सांगितलं म्हणून ऐकत बसायचं का? आता मी हे सांगतोय म्हणून मी काय म्हणतोय, तुम्ही माझं ऐका म्हणतोय का नाही? अनुभव घ्या, मग तुम्ही ठरवा तुम्हाला करायचं किंवा नाही करायचं. शतपावले करायला मी काय सांगतो की अनुभव आहेत माझ्याकडे बऱ्याच लोकांचे, ते सांगतोय की जेवल्या जेवल्या लगेच आपण झोपतो किंवा TV बघत एकाच ठिकाणी बसतो, मग ते जेवल्याला त्याला हालचालच काय नाही, त्याला पचायचा संबंधच नाही. या गोष्टी आहेत म्हणून आपण रात्रीचं एक चालू केलंय. बरं, ह्या 10 मिनिटात मी तुम्हाला नुसतं चला माझ्याबरोबर चाला असं म्हणत नाही, मी तुम्हाला बाकीची माहिती सांगतोय ना ऐकत ऐकत. बरं, तुम्ही एकटं ऐकू नका, सोबत सोबत कुटुंबाला घ्या, त्यांची पण शतपावली होतील. जेवणामधलं आता सांगतो काय आहे, साधं सिंपल गणित, प्रोटीन फायबर ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, प्रोटीन आणि फायबर. बाकी कार्बोहायड्रेट्स, फॅट्स म्हणजे मिनरल वॉटर हे बाकीचं लय कन्फ्यूज होत बसू नका. मी सांगतोच, आपल्यात आहे तेच खायचं आहे, हे काय कुठनं असं काय वेगळं काय करत बसायचं नाही. साध्या साध्या गोष्टी आहेत. अजून सांगतो, ह्याच्या पुढे जाऊन जाऊन मी थोडे थोडे बदल पण करणार आहे. काय म्हणतोय बघा, मी थोडे थोडे बदल पण करणार आहे की त्यावेळेला कन्फ्यूज होऊ नका, तोपर्यंत तुम्हाला त्या नावांची सवय झालेली असणार आहे. आता मी प्रोटीन कसं सांगतोय, फायबर सांगतोय, थोडं थोडं बदल म्हणजे घरातलंच करायचं आपण. ज्याला वाटतं की एकदम नाही मला वेटलॉस, काय होतंय वेटलॉस म्हणजे करणं सोपं आहे पण ते टिकवणं अवघड आहे. वेटलॉस करणं सोपं आहे पण ते टिकवणं अवघड आहे.
मी काय म्हटलो बघा, वेटलॉस करणं सोपं आहे पण ते टिकवणं, कारण काय आहे, बरेच जण बघा काय तर औषधं खातात, 1 महिना 2 महिने 3 महिने, 1 महिना 2 महिने 3 महिने आपण वेटलॉस औषध घेऊन करतो आणि ते जरा बंद झालं की ते परत लगेच आणखीन चालू होतंय वाढायला. एक टाइम जेवण चालू केलं तरी, कारण पहिलं तुम्ही काय केलं, जेवण थांबवलंय, झालं, जेवण थांबवलंय आणि तुम्ही ते खाल्लंय, मग त्याच्यामुळं काय होतंय, तुम्ही जेवण थांबवल्यामुळं परत नंतर ते औषध बंद झालं आणि तुम्ही जेवण त्या ठिकाणी केलं की परत प्रॉब्लेम. मग त्यामुळं तुम्ही लक्ष द्या की आपलं कुठं चुकतंय, काय होतंय. म्हणून मी म्हणतोय 12 महिने जे जमणार आहे ते करूया. भात भाकरी चपाती 12 महिने आपल्या घरात असणार आहे. चहा पण असतोय, पण त्याला लय जण मग असे वरे उठून बसतात लगेच, चहा आहे आहे ते आहे, असं आहे तसं आहे, विष आहे ते आहे ते आहे, आणि ह्यांच्या घरात साखर आहेच. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, आपल्याला कोणाला नाव नाही ठेवायचं, पण जे शक्य नाही त्याच्यावरच कशाला बोला. त्या साखरेच्या जीवावर सुद्धा काय काय चालतंय कधी बघतेत का? एखादा व्हिडिओ बनवणं लय सोपं आहे, साखर विष आहे सगळं आहे, लय सोपं आहे. मी पण कुठं तर कशावर तर ते हे करून घेऊ शकतो की सांगू शकतो की विषय ते सगळं आहे, सांगू शकतो सगळं. मी गुगलवरून डाउनलोड करेन, सगळं करेन, सगळं सिद्ध करून दाखवेन साखर विषय आहे. अरे पण बरोबर आहे की उद्या शेतकऱ्यांचं काय, तुम्ही ऊस बंद करायला बसलाय का? त्यापेक्षा काम करूया म्हणा, व्यायाम करूया म्हणा. शेतकरी जगतो, कारखान्यात असणारे लोक जगतात, कितीतरी काय काय म्हणजे कितीतरी त्याच्या संग रिलेटेड आहेत ते माहीत आहे का आपल्याला? ऊस तोडा येणारी व्यक्ती जी ज्यांना त्यांच्या भागात कामं नसतात त्यावेळेस तिकडे येतात. बरेच गोष्टी नको त्या गोष्टी, ज्या गोष्टी करायच्या नाहीत त्या बोलूया. तुम्ही सातत्यानं हालचाली करायला लागला, सातत्यानं जर हालचाली करायला लागला तर एक नंबर होऊन जाते. साखर विष आहे मान्य आहे, पण व्यायाम अमृत आहे हे सिद्ध करायला चालू करूया की कुणीतरी येऊन त्याला कुठेतरी त्याला आळा घातला पाहिजे. साखर चालणार नाही. बघा आता काय काय झालं नंतर, साखर खायची नाही, चपाती सोडून द्या, भात बंद करा, पालेभाज्या जर नैसर्गिक पिकवल्या असतात तर खावा. बघा आता काय काय सांगतात. परत अजून काय, हां चिकन खायचं नाही, इंजेक्शन दिलेलं असतंय, 45 दिवसात कोंबडी तयार होते. आता झालं, आता राहिलं काय खायचं, आता राहिलं काय? हे सगळंच ठीक आहे, हे म्हणते बरोबर आहे. 140 कोटी का किती अजून जास्त असेल कमी जास्त, जनतेला पुरवायचं काय, कुठनं पिकवायचं हे? म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना आज पिकवले की त्यांना म्हणजे त्याला पीक येऊनच द्यायचं नाही, त्याचं घर चाललंच नाही पाहिजे.
कुठं नैसर्गिक पीक होणार असा? आणि त्या शेतकऱ्यांचं आमच्या पोट कसं चालवायचं? साधं साधं गणित आहे तो. त्यापेक्षा व्यायाम करूया हे म्हटलं पाहिजे ना, हालचाल करूया हे म्हटलं पाहिजे. प्रत्येकानं उठ की सूट सगळं येतो ते बघा प्रत्येकाच्या आणि मग हे सगळं म्हणते ते हे सोडा आमचं खावा. आला का त्या शेतात किती उगवते, काय काय चांगलं होतंय ही बघा की. दुसरी गोष्ट काय आहे, त्याला पण पर्याय चांगले असतात. पालेभाज्या धुवून घ्या, मीठ टाकून मिठाच्या पाण्यातून धुवून घ्या. हे वेगवेगळे आहेत की चावून चावून खावा. आणि हे बाकी सगळं आपण सोडून नको असतात. प्रोटीन, सोया प्रोटीन केवढा डबा असतो बाहेरचा बघा, किती कॉस्ट आहे बघा. आणि ते आपल्या सोयाबीनला किती रेट देतात. शेतकऱ्यांना जर माहीत झालं एकदा की प्रोटीनचा काय बाजार आहे तर शेतकरी इतका मोठा होईल की बस, जबरदस्त शेतकरी मोठा होईल. प्रोटीन आणि फायबरचा बॅलन्स कळाला, त्याच्यावरती काय जर पिकवायला लागला शेतकरी पण मोठा आणि सगळ्यांचं आरोग्य चांगलं. पण ह्या विषय वेगळा आहे. आपण काय आहे की तुमच्यात निगेटिव्हिटी घ्यायची नाही, ह्याच्यासाठी मी सांगत असतोय. अजून सांगण्याचं काय आहे की आपण जो व्यायाम करतोय हा लाईफस्टाईलचा करतोय, तात्पुरतं 3-4 महिन्यात 5-6 महिन्यात बॉडी बनवण्याचा दाखवत नाही. काय म्हणतोय बघा मी, प्रत्येकाची आपल्याला लाईफस्टाईल बदलायची आहे की तो व्यायाम आपल्या लाईफस्टाईलमध्ये आला पाहिजे. त्यामुळं माझ्या जर्किनवर एक सारख्याच कोणतरी म्हणजे तुम्ही पोट दाखवा, हे करा, तुमचं पोट आहे, नवीन आला कोण असं तोच कमेंट करतो. मला कमेंटचा काय फरक पडत नाही, मी त्या व्यक्तीला दाखवायसाठी करत नाही. अनेक लोकांचे असे पण फोन येतात की आमच्यात बदल झाला, बस झालं. म्हणजे ज्यांना कमेंट करायचे आहे आपल्या घराकडे लक्ष द्या, माझ्या पोटाकडं, माझ्या जर्किन, मी कपडे काढून व्यायाम करावं ह्याकडे लक्ष देऊ नका. स्वतःच्या घरात कुणाचं पोट अजून गेले पुढं आलं असेल तर त्यांचा गिलावा होऊन सप्पई होईल ह्याच्याकडे लक्ष देऊया. तुमच्या नाही जमलं तर आहेच मी सांगायला मार्गदर्शनाला, पण लोकांना डायव्हर्ट करू नका. निगेटिव्हिटी काढायची आहे, प्रत्येकाच्या घरातल्या लोकांची निगेटिव्हिटी काढायची आहे. आणि साधं साधं आहे, फक्त तुम्ही निगेटिव्ह विषय घेताय. माझं वजन वाढले, माझं पोट सुटले, माझं वजन वाढलंय, माझं पोट सुटलंय. किती दिवसानं वजन वाढलंय, किती किलोनं वाढलंय हे गणित घ्या. काय करायचं, तुमचं आता किती वय आहे ते बघा आणि वजन किती आहे त्याला भागिले करा. ह्याच्यावर तर मी वेगळा विषय व्हिडिओ बनवतो, तुम्हाला सांगतो. थोडक्यातच असणार आहे ती रील आणि तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता खाण्याकडे सांगतो की पाणी व्यवस्थित प्या दिवसभरात. मग काही ठिकाणी सांगितलं जातं की बरोबर आहे, तहान लागली तरच पाणी प्या. आमचा घामच जाईना तहान कशी लागलेली कळायची तुम्हाला, हे पण बरोबर आहे. 70 ते 75% शरीरात पाणी आहे. मग आपण किती पितोय, बॉडी डिहायड्रेट झालेली ती पण आपल्याला समजत नाही. आता मी मग बोलतोय ना तरी जीभ माझी वर खाली करताना इथं पण आता बघा किती काय काय ऊर्जा खर्च होत असते. आपण झोपलं तरी आपला मेंदू झोपलेला नाही, त्याला पण काम चालू असते.
भरपूर गोष्टी आहेत शरीरातल्या, अनेक बदल आहेत, पण ते जर मी तुम्हाला शास्त्रीय दृष्ट्या जर शिकवत बसलो तर तुम्ही पण बघा काय कळणार ना, काहीच नाही, काय नाही. खायचं आहे व्यवस्थित, त्याला पचवायचं आहे, संपलं. बाकी लय डोकं लावत बसू नका. आणि खायचं आहे ते घरातलं खायचं आहे, चावून चावून व्यवस्थित त्याचा बॅलन्स करायचा, ताटाचा बॅलन्स करायचा. प्रोटीन आणि फायबर ही दोन वाक्य लक्षात ठेवा. मग बाकी चपाती भाकरी भात खावा, पण त्याच्यावर प्रोटीन. आता ह्या चपाती भाकरी भातात काय आहे तर कार्बोहायड्रेट्स आहेत. मग परत त्याच्यात आणखीन आपण जर सायन्समधनं गेलो तर कसलं कार्ब आहेत, त्याच्यात भाग पडतात कार्बचे. बरं ठीक आहे, कार्ब झाले, कार्बानंतर परत त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स किती आहे त्या धान्याचा, तिथं परत गेलो, त्याचा RDA कसा काढायचा, एवढा आपल्याला डिटेल्स तुम्हाला घरात कुणाला जर डायटेशन व्हायचं असेल तर त्यांच्यासाठी हे शब्द ठीक आहेत. सर्वसामान्य लोकांना काय पाहिजे हे आपल्याला करतोय आपण. आणि बाकीचं काय तुम्हाला माहिती असेल तर मी सांगत असतोय, पण 10 मिनटं झाली, बाकीची माहिती पण मी सांगत असतोय. थोड्याच वेळात उद्याचा diet plan पाठवतो, व्यवस्थित फॉलो करा. उद्या रविवार आहे म्हणून चीट डे म्हणण्यापेक्षा चीट workout डे म्हणा, लय भारी आहे. सगळ्या कुटुंबासोबत वेळ द्या, कुटुंबासोबत व्यायाम करा आणि मस्त दिवस एन्जॉय करा. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.